आमच्या हातानं कुत्रे बी भाकरी खात. ती चार पायाची गाय असते आपल्याकडे, पण काही काही पाच पायाच्या तीन पायाच्या गायी येत्या टेम्पो घालून, आणि ती पावती बुक असते सगळं त्यांची. आमची गाडी पंक्चर झाली, माझ्याकडे एक जण आला, पावती फाडा. नाही फाटली शे, मला काय देवीचं देवी देवीला भोवती आला घाईला तुमचं तुम्हाला मला काय शंभराची पावती फाडून टाकली मी लगेच. इथून ते तिथं वरच्या चौकापासून गेलो, काय त्याच्या मनात आलं, माघारी आलं ते मला म्हणा तुम्ही महाराज आहेत का? मेलो हो. कीर्तन करतात का? मेलो हो. तुम्ही कथा करतात का? म्हणलं हो. शिवपुराण तुमचं जास्त का टीव्हीला? म्हणलं हो. हे तुमचे शंभर माघारी घ्या. म्हणलं का तुमची लई तळतळाटाची असते, दिले ना माघारी, लई अवघड आहे ना. आता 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 मी शिवमहापुराण ही कथा माझं प्रसिद्धी झाली, नाव झालं सगळीकडं. त्याच्या अगोदर मी लहानपणी भागवत करायचो, खूप भागवत केली मी, भागवत कथा लहानपणात, कीर्तन नंतर आधी भागवत करायचो. मग ती एक जण माणूस म्हणला आपली गावाची थैली घेऊन जाईल, गोणी भागवताला देते घेऊन, गोणी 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 का थैली म्हणतो तुम्ही, दोन्ही दोन्ही घेऊन जा. म्हणलं टाक गाडी, गाडी टाकून घरी आणलं. त्याला म्हणलं एवढी उचलायची घरात टाकायची. त्याने एका हाताने उचलली, पहिलवान होतो. मी आपलं सहज म्हणलं की ताकद आहे, एका हातानं गोणी उचलली. काय म्हणला महाराज, त्याला घरचं खावं लागत असतं हो. मला उलट्या होत्या की म्हणलं ह्याच्या भाकरी खाल्ल्यावर. मी बी बारा गावचं पाणी प्यायला, मी ओरिजिनल डोंगरातला आहे, ओरिजिनल, असा तसा नाही काय नाही काय असं वगैरे. रान रानडुकर कसं असते रानडुकर माणसं म्हणतात नाही, तसं हे डोंगरातलं आहे मी, ओरिजिनल डोंगरात गाव आहे माझं सोनी मामा, म्हणजे आरकट गाव, तसलं आरकट गावच नाही दुसरं, असलं आरकट गाव आहे. त्या गावातला मी. मी नालीतून पलीकडे जाताना ते वही बघायला खालून पाय आडवा घातला आणि पाडला खाली, तेव खाली आणि थैली वही आरडायला, महाराज उचला उचला. मिळालं त्याला बाहेरचं खावं लागत असतं, हे उघड नसतंय कोणाचं बी. लक्षात यायला लागलं का बोलून? दृष्टांत संपला. मुद्दा एवढाच आहे, हे मी नाही तुम्हाला सांगायलो, हे चिंचवडमध्ये पात्रावर बसल्या बसल्या तुकाराम महाराज चिंतामणीला सांगायला लागले, आमचा देव नैवेद्य खातो. त्याला तर घाम चाला. आम्हाला तुमचा तुमचा देव बोलवा चला. चिंतामणी देवा गणपतीशी आण करवावे भोजन तुझे पात्री. शहाणी ती असते कोणती, वेळेच्या आत सावध होते. समजा वेळेच्या आत सावध होते पण हा टाइम घालवायचा, टाइम घातला काही तरी वेगळंच होऊन बसते. हॅलो कुठे आहेस रे? आम्ही परळीला आलोय. बरोबर नाही मी इथं गावात जात ना तुझ्या मंदिरापाशी, म्हणलं आहेस का इथं बघा. नाही नाही मी परळीला आहे. बरोबर बरोबर येतो परळीला. हो ये ये.
तिकडून ह्यो आणि ज्याला परळीला मानला तू इकडून, दोघं संगत मंदिराजवळ. आणि तुझी तर लक्ष द्यायला लागले का नाही? आणि खानदानाचं असली ना नालायका पहिल्यापासून आज्या पंजापासून लबाड कुठं झाले येडे जाती, तुम्हाला काही आकला बिकला आज सांगायचंच की गावात आहे. मग माणसं जमलेली तिथेच हाताला झालं. हे ते नाही म्हणत बसायचं, नाही नाही आता आलोय आणि आता त्याला उगं म्हणलं होतं चुकलं, माफ कर, उगं बोबाटा करू नको, माणसं तिथं बसलेले वेळेच्या आत सावध व्हायचं. लक्षात आलं? चुकलं की चुकलंच म्हणायचं, सावधच व्हायचं वेळेच्या आत, नाही तर पुन्हा गोंधळ होईल. आणि लई येडे काही माणसं, लईच येडे महाराज, आकला नाही तर. पती खेळत बसले होते आमच्या इथं माणसं, पती खेळत बसले होते तिथं, आणि पती खेळत बसले ते असताना गप्पुनी पोलिसाची गाडी आली. ही माणसं उठले, पांगा पांगी व्हायला लागली, पळायला लागली, धरायले पोलीस. एक जण उठलं की सगळ्याच्या आधी पळतच गाडी जाऊन बसली. किती येडे बघा. पोलीस म्हणला येड्या ही पळाले तर तू कमन मध्ये येऊन बसला. साहेब मी ठरविलं म्हणला, मागच्या वेळी तुम्हाला पकडील तर म्हणला जागाच मिळाली नव्हती बसाय, असं टांगून गेलो होतं. म्हणजे त्यामुळे म्हणलं मी सगळ्याच्या आधी जाऊन बसणार म्हणजे बसणार. किती येडे सांगा ना, सांगा येडेपणाला काही सीमा आहे ह्यांच्या. लक्षात यायला लागले का नाही? येडे काय करणार सांगा. बघा इकडे लक्ष द्या आता, टायमाच्या आत सावध व्हायचं, वेळेच्या आत. आणा गणपतीला जाहीर केलं. अभिमानाभिमान अभिमान, मला अभिमान झाला.